कन्या विद्यालय मालगावचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मालगाव, तालुका मिरज येथील कन्या विद्यालय मालगाव या शाळेचे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस चे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपअधीक्षक माननीय श्री प्रणील गिल्डा साहेब यांच्या शुभ हस्ते झाले. विद्यार्थिनींनी आपल्या कलाविष्कारामध्ये कराओके ट्रॅक, गीत गायन, वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य, मराठी, हिंदी, इंग्लिश नाटिका उत्तम प्रकारे सादर केली. स्नेहसंमेलनासाठी पालक व प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कलाकार विद्यार्थिनींवर बक्षिसांचा वर्षाव केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी सामूहिक नृत्य करून विद्यार्थ्यांमध्ये एकरूप होऊन स्नेहसंमेलनाचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार पाटील सर, विशेष उपस्थिती श्री बाबासाहेब बरगाले, माननीय श्री विनीत पाटील, श्री अशोक अण्णा पाटील, श्री नानासाहेब बागणे, श्री कुमार अण्णा कोल्हे, श्री राजगुंड अण्णा सुगनावर, श्री प्रदीप अण्णा चौगले, श्री सुनील अण्णा कोलखुंबे, श्री मनोज चव्हाण कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुंभार मॅडम व श्री आर बी तांबे सर यांनी केले. सर्वांचे आभार श्री अमीन अब्बास मुलानी सर यांनी केले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.